स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जिल्हा न्यायालय पदभरतीतील कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांविषयी अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. यामध्ये आता लेखी परीक्षा झाली तर cut off कितीपर्यंत जाऊ शकतो, त्यासोबत भरती प्रक्रियेची पुढील स्टेप काय असणार आहे, आता लेखी परीक्षा झाली त्यानंतर काय केलं जाईल, भरती प्रक्रिया कशी होणार आहे त्याविषयी संपूर्ण माहिती आणि cut off कितीपर्यंत जाऊ शकतो याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर त्यासाठी आपण जाहिरात ओपन केलेली आहे, थोडक्यात भरती प्रक्रियेची पुढील प्रक्रिया जाणून घेऊया आणि त्यानंतर cut off विषयी आपण बोलूया. तर बघा, इथेच थोडक्यात तुम्हाला परीक्षेविषयी इथं माहिती दिलेली आहे. जसे की आपलं महत्वाचं पद काय असणार आहे, लिपिक आणि शिपाई. ठीक आहे, आता चाळणी परीक्षा आपली झालेली आहे. ठीक आहे, चाळणी परीक्षा आपली इथे झालेली आहे. यामध्ये जर विचार केला तर आपल्याला लिपिकसाठी 30 प्रश्न, लिपिकसाठी 40 प्रश्न आणि शिपाई हमालासाठी 30 प्रश्न अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले गेले होते. आता पुढील प्रक्रिया काय असणार आहे, ठीक आहे, पुढील प्रक्रिया काय असणार आहे, इथं कनिष्ठ लिपिकची दिली आणि शिपाई पदाची इथं आपल्याला पुढील प्रक्रिया दिली. यामध्ये फक्त चाळणी परीक्षा होती या दोन पदांसाठी. आता यामध्ये इंग्रजी लघुलेखन चाचणी असणार आहे का या दोन पदांसाठी, इथं जर म्हटलं तर कनिष्ठ लिपिक आणि हमाल दोन्ही पदांसाठी इथं कोणत्याही प्रकारचं लघुलेखन चाचणी नसणार आहे. परंतु लिपिक जे पद असणार आहे, ठीक आहे, तर या पदाची पुढील प्रक्रिया काय असणार आहे व्यवस्थित समजून घ्या. आता इथं परीक्षा झाली आपली, लेखी परीक्षा झाली 40 गुणांची. आता यामध्ये एका 7, ठीक आहे, एका पदासाठी 7 एवढे उमेदवार कशासाठी बोलवले जातील, इथं इंग्रजी टंकलेखन, ठीक आहे, टायपिंगसाठी इथं बोलवले जातील. म्हणजे जसं की इथं आपल्याला टायपिंगसाठी किती mark आहे, इथं आपल्याला गुण दिलेले आहे 20 गुण. ठीक आहे, आता जेवढे पण पद असतील कनिष्ठ लिपिक या पदाचे जेवढे पण पद असतील त्या पदानुसार एका 7 एवढे उमेदवार इथं बोलवले जातील. म्हणजे एका पदासाठी 7 उमेदवार पुढील प्रक्रियेसाठी बोलवले जाईल. म्हणजेच इथं मराठी टंकलेखन आणि इंग्रजी टंकलेखन, ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला एका 7 एवढे उमेदवार बोलवले जातील. हे फक्त कनिष्ठ लिपिक या पदासाठी असणार आहे, शिपाई या पदासाठी नाही आपल्याला लघुलेखन असणार आहे आणि नाही टायपिंग असणार आहे, टंकलेखन असणार आहे. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढे शिपाईसाठी काय असणार आहे त्याविषयी माहिती पुढे मी देणारच आहे आणि त्यानंतर cut off कितीपर्यंत लागू शकतो. आता एका 7 बोलवले जाणार आहे, म्हणजेच आपल्याला लेखी परीक्षेमध्ये 40 पैकी किंवा 30 पैकी किती गुण मिळणं आवश्यक असणार आहे, जेणेकरून आपल्याला पुढील भरती प्रक्रियेसाठी इथं संधी मिळणार आहे, त्याविषयी माहिती मी तुम्हाला देणारच आहे. ठीक आहे, आता जसे की इथं आपण सर्वप्रथम कनिष्ठ लिपिकचं बघूया. यामध्ये जर विचार केला तर इंग्रजी टायपिंगसाठी 20 गुण आणि मराठी टायपिंगसाठी 20 गुण अशा प्रकारचे हे 40 आणि हे 40 एकूण 80 गुण इथे तुमचे होतात. परंतु इथे आपल्याला टायपिंगसाठी एका 7 एवढेच उमेदवार इथं बोलवले जातील. आता ही प्रक्रिया केव्हा होणार आहे, सर्वप्रथम आपल्याला जो पण आपली लेखी परीक्षा झाली, ठीक आहे, लेखी परीक्षेची आता सर्वप्रथम आन्सर की येईल, उत्तर तालिका येईल, त्यानंतर फायनल आन्सर की येईल आणि त्यानंतर आपले जे पण mark असतील ते mark list लागेल. ठीक आहे, म्हणजेच आपला निकाल लागेल आणि त्यानंतर selection list, ठीक आहे, selection list पुढील भरती प्रक्रियेसाठी selection list लागली जाईल. ठीक आहे, अशा प्रकारची पुढील प्रोसेस असणार आहे. आणि जे पण उमेदवार एका 7 म्हणजे एका पदासाठी 7 यामध्ये जे पण उमेदवार पात्र ठरतील त्यांना टायपिंगसाठी इथे बोलवले जाईल. ठीक आहे, ही भरती प्रक्रिया पुढील असणार आहे. हे तुम्हाला समजून आलं.
आता या दोन्ही गोष्टीमध्ये जे पण उमेदवार पात्र होतील, ठीक आहे. आता यामध्ये आपल्याला इथे एका साथ उमेदवार बोलवले होते, आपल्याला फक्त आता कनिष्ठ लिपिक या पदाचं सांगत आहे, इथे सर्व कॅन्डिडेट, ठीक आहे. जसे की आपल्याला जर म्हटलं तर लेखी परीक्षा जी online झालेली आहे आपली, तर यामध्ये सर्व उमेदवार बोलवले. त्यानंतर एका साथ उमेदवार कशासाठी बोलवणार आहे, तर टायपिंगसाठी. आता हे झाल्यानंतर आता यामध्ये सुद्धा एकाच तीन एवढेच उमेदवार पुढे बोलवले जाणार आहे. यामधून सुद्धा 4 उमेदवार इथं बाद केले जातील पुढील भरती प्रक्रियेसाठी, जेव्हा आपलं हे टायपिंग होईल लिपिक या पदाचं. त्यानंतर पुढील भरती प्रक्रियेसाठी इथं फक्त एकाच तीन, एका पदासाठी 3 उमेदवार इथं बोलवले जातील आणि आपली मुलाखत होणार आहे 20 गुणांची, ठीक आहे. मुलाखत किती होणार आहे, 20 गुणांची, कनिष्ठ लिपिक या पदाचं मी तुम्हाला सांगत आहे. आणि त्यानंतर टोटल आपला जो स्कोर होतोय 100 पैकी, म्हणजे लेखी परीक्षा 40, त्यानंतर जी टायपिंग आहे ती 40 मराठी इंग्लिश, आणि त्यानंतर मुलाखत 20, अशा प्रकारची एकूण 100 गुणांपैकी ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त mark असतील त्या विद्यार्थ्यांचं इथं सिलेक्शन केलं जाणार आहे. आता यामध्ये महत्वाचं काय असणार आहे, कॅटेगरीनुसार इथं जागा दिलेल्या नाहीयेत, ठीक आहे. तर आपल्याला काय करायचंय, कॅटेगरीनुसार त्यांच्या ज्या पण जागा असतील किंवा जे पण त्यांचा नियम असेल त्यानुसार त्यांनी जागा ऑलरेडी फिक्स केलेल्या असतात. जसे की तुम्ही कोणत्या पण जिल्ह्यासाठी अर्ज केला असेल, ठीक आहे, तिथे जेवढ्या पण जागा शिल्लक असेल तेवढ्याच उमेदवारांना इथं घेतलं जातं आणि कॅटेगरीनुसार इथं उल्लेख केला गेला नाहीये, म्हणजे कॅटेगरीनुसार इथं सिलेक्शन होणार नाहीये. ज्या पण उमेदवारांना जास्त mark असतील त्यांचं इथे सिलेक्शन होणार आहे. या देखील गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं असणार आहे. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं कशा प्रकारची भरती प्रक्रिया असणार आहे. आता आपली लेखी परीक्षा झाली सर्व उमेदवारांची, एका साथ कशासाठी बोलवणार आहे, इथं कनिष्ठ लिपिकचं सांगत आहे, मराठी टायपिंग आणि इंग्लिश टायपिंग. आणि हे झाल्यानंतर पुन्हा list लागेल आणि ज्यांचं पण सिलेक्शन होईल त्यांना एकाच तीन एवढं मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. आणि मुलाखत झाल्यानंतर पुन्हा आपल्याला cut off list लागेल, फायनल list लागेल, selection list. आणि ज्यांचं पण इथं 100 पैकी जास्त गुण मिळून इथं सिलेक्शन झालं असेल त्यांची इथं फायनल अंतिम निवड यादी लागेल, ठीक आहे. अशा प्रकारची कनिष्ठ लिपिक या पदाची भरती प्रक्रिया असणार आहे. आता जर म्हटलं तर शिपाई, ठीक आहे, शिपाई या पदाचं सांगत आहे, यासाठी कोणत्या प्रकारचं लघुलेखन किंवा टायपिंग नसणार आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे. आता यांच्यासाठी काय असणार आहे, आता लेखी परीक्षा तर झाली, महत्वाचं म्हणजे शिपाई या पदाची लेखी परीक्षा झाली. आता पुढील भरती प्रक्रिया काय असणार आहे शिपाई या पदासाठी त्याविषयी सांगतो तुम्हाला. कनिष्ठ लिपिक याविषयी संपूर्ण माहिती समजून आली, आपण cut off विषयी सुद्धा बोलणार आहोत, ठीक आहे. कनिष्ठ लिपिक या पदाविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला समजून आली. आता शिपाई हमाल या पदाविषयी बोलूया. आपली लेखी परीक्षा किती गुणांची झाली, 30 गुणांची लेखी परीक्षा झाली, 30 प्रश्नांची, ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला नाही तर टायपिंग आहे, लघुलेखन कोणत्या प्रकारचं इथं घेतलं जाणार नाहीये शिपाई पदासाठी. डायरेक्ट काय होणार आहे आता 10 गुणांची, ठीक आहे, 50 गुणांवरतीच तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता डायरेक्टली 10 गुणांचं तुमचं काय होणार आहे, इथं स्वच्छता आणि चापलत्या चाचणी होणार आहे. म्हणजेच आपल्याला इथं तिथं बोलवलं जाईल, आपल्याला ठिकाण दिलेलं जाईल, ठीक आहे, त्या ठिकाणी जायचं तुम्हाला आणि तिथे तुमची स्वतः डायरेक्टली समोर इथं ही चाचणी घेतली जाईल. त्याच्यासाठी इथं 10 आपल्याला गुण ठेवलेले आहेत. आता जे पण उमेदवार पात्र होतील त्यांनाच या चाचणीसाठी बोलवलं जाईल, ठीक आहे. म्हणजे एका पदासाठी किती उमेदवार बोलवले जातील, 7 उमेदवार. इथे सुद्धा एका पदासाठी 7 उमेदवार एवढेच बोलवले जातील, हे देखील आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं असणार आहे.
आता इथं लेखी परीक्षा सर्व उमेदवारांनी दिली, यातून जे पण उमेदवार पास होतील तर त्यातील एका पदासाठी 7 उमेदवार एवढे बोलवले जातील. कशासाठी? स्वच्छता चाचणीसाठी. आणि यातून जे पण उत्तीर्ण होतील म्हणजे जे पण टॉपचे विद्यार्थी असतील ज्यांना पण जास्त गुण मिळतील लेखी प्लस स्वच्छता चाचणी यामध्ये जास्त गुण मिळतील त्यांना पुढील मुलाखतीसाठी इथं बोलवले जाईल. ठीक आहे, मुलाखत किती मार्कांची असणार आहे? 10 गुणांची मुलाखत असणार आहे. आता इथे एका 7 बोलवले होते म्हणजे इथं जर विचार केला तर 7 उमेदवार एका पदासाठी इथं पात्र झालेत, तर येथील 4 उमेदवार इथेच बाद केले जातील. फक्त एकाच 3, एका पदासाठी 3 उमेदवार एवढेच इथं पुढील आपल्याला जी पण मुलाखत आहे त्यासाठी इथं बोलवले जातील. अशा प्रकारची भरती प्रक्रिया असणार आहे. आणि शेवटी जर म्हटलं तर लेखी 30 गुण, त्यानंतर मुलाखत 10 गुण आणि स्वच्छता चाचणी 10 गुण, एकूण 50 गुणांवरती तुमचं फायनल अंतिम जी पण निवड यादी आहे ती लागलेली बघण्यासाठी भेटणार आहे. अशा प्रकारची आता आपली भरती प्रक्रिया असणार आहे. आता बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न येत असतील की आता नक्की आन्सर की कधीपर्यंत येऊ शकते. ठीक आहे, तर आन्सर की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आरामशीर लागून जाणार आहे. कोणत्या प्रकारची चिंता करू नका. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आन्सर की लागून जाईल. त्यानंतर आपल्याला काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, त्यावरती तक्रार नोंदणी करायची असेल तर ऑब्जेक्शन घेऊ शकता. ठीक आहे, 2 ते 3 दिवसामध्ये आन्सर की येईल. त्यानंतर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर पुन्हा फायनल आन्सर की येईल. ठीक आहे, फायनल आन्सर की आल्यानंतर पुन्हा यामध्ये आपल्याला 7-8 दिवसाचा कालावधी जाणारच. त्यानंतर हे 7-8 दिवस झाल्यानंतर पुन्हा आपल्याला अंतिम निवड यादी लागेल एका 7 प्रमाणाप्रमाणे. ठीक आहे, म्हणजे एका पदासाठी 7 जेवढे पण उमेदवार पात्र ठरतील त्यांची यादी जाहीर होईल, त्यांना इथं पुढील प्रक्रियेसाठी बोलवले जाईल. ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुन्हा यादी लागेल. जे पण उमेदवार एकाच 3 साठी पात्र होईल त्यांना पुन्हा बोलवले जाईल. त्यांची जी पण प्रक्रिया मुलाखत म्हणा तर ती घेतली जाईल आणि पुन्हा cut off list लागली जाईल. ठीक आहे, म्हणजे 3 टप्प्यामध्ये ही भरती आपली होणार आहे हे तुम्हाला समजून आलं. अशा प्रकारची भरती प्रक्रिया असणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला इथं समजून आलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथं बघा आपल्याला लघुलेखक दिलेले आहे. ठीक आहे, आपल्याला लघुलेखक श्रेणी 3चं पद आहे त्याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर आपलं जे लिपिकचं पद आहे कनिष्ठ लिपिक त्याच्याविषयी इथं माहिती दिली आहे. जसे की इथे बघा तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे. एका 7 पुढील भरती प्रक्रियेसाठी बोलवले जातील आणि मुलाखतीसाठी जर म्हटलं तर एकास 3 एवढे उमेदवार इथं बोलवले जातील. पुढे शिपायाविषयी सुद्धा तशीच प्रकारची माहिती दिली आहे. सर्वप्रथम आपल्याला जर म्हटलं तर आपली जी पण लेखी परीक्षा चाळणी परीक्षा आहे ती घेतली जाईल, म्हणजे लेखी परीक्षा इथं झाली. त्यानंतर लेखी परीक्षेमध्ये ज्यांना पण जास्त गुण मिळतील त्या प्रमाणामध्ये एका 7 उमेदवार एवढे पात्र ठरतील. ठीक आहे, एका 7 उमेदवार इथं पात्र ठरतील. पासिंग नाहीये, आता 45% पासिंग होतं TCS IBPS pattern नुसार बहुतेक परीक्षेमध्ये अशाच प्रकारचं ठेवलंय. इथं पास नाहीये, जे पण उमेदवार जास्त गुण मिळवतील एका 7 एका पदासाठी 7 उमेदवारांचा विचार केला जाईल, त्यांना तिथं बोलवलं जाईल. हे तुम्हाला समजून आलं. ठीक आहे, तर एका 7 इथं कशासाठी बोलवलं जाणार आहे? शिपाईसाठी स्वच्छता चाचणीसाठी बोलवलं जाईल इथं बघा. आणि त्यानंतर हे झाल्यानंतर आपली इथं मुलाखतीसाठी एकाच 3 एका पदासाठी 3 उमेदवार इथं बोलवले जाईल. इथं आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं.
अशा प्रकारचं झाल्यानंतर तुमची अंतिम निवड यादी लागली, ठीक आहे, अंतिम निवड यादी जाहीर केली जाईल. ज्यांना पण इथं हे 3 स्टेपमध्ये जास्तीत जास्त गुण मिळतील त्यांचं इथे सिलेक्शन होणार आहे. शिपाई हमाल या पदासाठी आणि लिपिक या पदासाठी हेच प्रोसेस असणार आहे जसे सांगितल्याप्रमाणे. इथपर्यंत तुम्हाला सर्व काही तुमचे जेवढे पण प्रश्न असतील ते क्लिअर झाले असतील. आता महत्वाचं म्हणजे आता आपल्याला जर म्हटलं तर लेखी परीक्षा आणि त्यासोबत जर म्हटलं तर आता जे पण पुढील भरती प्रक्रिया असणार आहे. आता परीक्षा आपली लेखी झालेली आहे म्हणजे चाळणी परीक्षा झालेली आहे, ठीक आहे. आता चाळणी परीक्षेमध्ये बहुतेक विद्यार्थ्यांचे हेच प्रश्न येत होते की एका 7 उमेदवार एवढे घेतले जाणार आहे, तर नक्की cut off कितीपर्यंत जाऊ शकतो, तर त्याविषयी थोडक्यात माहिती देतो बघा. आता जर म्हटलं तर आपल्याला पहिलं महत्वाचं म्हणजे कनिष्ठ लिपिक, ठीक आहे, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या दोन्ही पदांवरती आपण बोलणार आहोत. इथं cut off कॅटेगरीनुसार इथं विचार केला जाणार नाहीये. ऑल विद्यार्थी, ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांचा इथे विचार केला जाईल आणि ज्या पण विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त mark असतील त्यातील एका पदासाठी 7 उमेदवार पुढील भरती प्रक्रियेसाठी बोलवले जातील. सर्व कॅटेगरींचा एकदाच विचार केला जाईल, कॅटेगरीनुसार वेगवेगळी list लागणार नाहीये, ठीक आहे. हा एक महत्वाचा प्रश्न, ठीक आहे. आता पुढे जर म्हटलं तर सर्वप्रथम कनिष्ठ लिपिक या पदाचा आपण बोलूया. तर 40 गुणांची चाळणी परीक्षा किंवा लेखी परीक्षा आपल्या भाषेमध्ये समजण्यासाठी चाळणी परीक्षा किंवा लेखी परीक्षा 40 गुणांची झालेली आहे. तर यातील पेपरचं स्वरूप जर म्हटलं तर मराठी एकदम सोपं होतं, ठीक आहे, मराठी सोपं होतं. त्यानंतर जर म्हटलं तर इंग्रजीचे जे पण प्रश्न होते ते पण सोपे होते, संगणकाचे पण प्रश्न सोपे होते. बाकी जर म्हटलं तर सामान्य ज्ञानचे थोडे टफ होते आणि बाकी ऑलराऊंडर जीके जे पण होतं ते थोडक्यात आपल्याला अवघड गेलेले आहे. बाकी जर म्हटलं तर बाकी यातील 25 पेक्षा जास्त प्रश्न आरामशीर विद्यार्थ्यांना इथं सुटलेले आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना 25 प्रश्न आरामशीर बरोबर सुटलेले आहेत. तर एक माझा अंदाजानुसार 40 पैकी आरामशीर जर तुमचे 30 प्रश्न बरोबर असतील तर पुढील एका 7 मध्ये तुम्ही 100% इथं बसायला पाहिजे. हा एक माझा एक अंदाज आहे, ठीक आहे. हे तुम्हाला सांगतो, एका 7 मध्ये बसण्यासाठी जर तुम्हाला 30 गुण असतील तर नक्कीच तुमचं इथं सिलेक्शन होणार आहे. आता यामध्ये असं नाही की फक्त 30 पर्यंतच लागेल असं, आता यामध्ये नॉर्मलायझेशन 100% होणार आहे, ठीक आहे. कारण यामध्ये आपल्याला 4-5 शिफ्ट मध्ये पेपर झालेले आहेत, त्यामुळे नॉर्मलायझेशन तर नक्कीच होणार. आणि तलाट्यासारखं जर नॉर्मलायझेशन झालं तर नॉर्मलायझेशन झाल्यानंतर हे 40 पेक्षाही जास्त गुण जास्त विद्यार्थ्यांना मिळतील, म्हणजे काहींना 42 मिळतील, काहींना 43 मिळतील, अशा प्रकारचे गुण सुद्धा इथं दिले जातील, ठीक आहे. आणि त्यानुसार जर विचार केला तर मग आरामशीर 30 पेक्षा जास्त गुण ज्या पण विद्यार्थ्यांना मिळतील त्यांचं इथं पुढील भरती प्रक्रियेसाठी सिलेक्शन होणार आहे. एका 7 मध्ये ते सिलेक्ट केले जातील, हे तुम्हाला इथं समजून आलेलं आहे. आणि नॉर्मलायझेशन होणार आहे 100% आणि नॉर्मलायझेशन झालं म्हणजे तुमचे गुण नक्कीच वाढणार. आता एका विद्यार्थ्याला इथं 25-26 गुण असतील तर त्याला देखील आरामशीर 30-31 गुण नॉर्मलायझेशन झाल्यानंतर मिळून जाणार आहे. त्यामुळे 30 आरामशीर 30 पर्यंत जे पण विद्यार्थ्यांचं mark असतील त्यांना पुढील एका 7 मध्ये इथं बसण्यासाठी मदत होणार आहे आणि त्यांना इथं पुढील भरती प्रक्रियेसाठी बोलवलं जाईल. हा एक माझा अंदाज आहे. लेखी परीक्षेमध्ये 40 पैकी 30 पेक्षा गुण जास्त ज्या विद्यार्थ्यांना असतील त्यांना एका 7 मध्ये इथं बोलवले जाईल, असा एक माझा अंदाज आहे, ठीक आहे. हे तुम्हाला समजून आलं कनिष्ठ लिपीचं.
आता पुढे जर म्हटलं तर शिपाई हमाल यासाठी 30 गुणांची आपली लेखी परीक्षा झालेली आहे किंवा चाळणी परीक्षा झालेली आहे, तर त्या विद्यार्थ्याचं कसं असणार आहे. ठीक आहे, एक माझ्या अंदाजानुसार याचा सुद्धा पेपर सोपा होता, तर त्यानुसार जर विचार केला तर 22 किंवा 23, ठीक आहे, आपण इथं 22च घेऊया. 22 पेक्षा जास्त गुण ज्या पण विद्यार्थ्यांना असतील, ठीक आहे, 22 पेक्षा जास्त गुण ज्या पण विद्यार्थ्यांना असतील नॉर्मलायझेशन होऊन, ठीक आहे, तर त्या विद्यार्थ्यांना इथं पुढील भरती प्रक्रियेसाठी बोलवले जाईल. एका 7 उमेदवार इथं पात्र ठरतील आणि इथं अंदाजानुसार 20 किंवा 22 पेक्षा जास्त गुण मिळालेले सर्व उमेदवार पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरतील. ठीक आहे, अशा प्रकारची इथं ही भरती प्रक्रिया असणार आहे. त्यामुळे तुम्ही कट ऑफचं काही टेन्शन घेऊ नका. थोडा जरी पेपर तुम्हाला सोपा गेला असेल, इथे जर म्हटलं तर इथे शिपाई किंवा हमाल या पदासाठी जर तुम्हाला इथे 17-18 जरी mark असतील, ठीक आहे, 17-18 जरी mark असतील तरी तुम्ही निश्चिंत राहा. कारण जर म्हटलं तर नॉर्मलायझेशन होऊन तुमचे 2-4 mark आरामशीर वाढतील. ठीक आहे, तेच तुमचे 20-22 mark होऊन जातील आणि तुम्ही एका 7 मध्ये आरामशीर बसून जा. कारण जर पदानुसार जर विचार केला तर ठीक आहे, थोडक्यात ते देखील तुम्हाला सांगतो. बघा, व्यवस्थित समजून सांगण्यासाठी दोन्ही पदांविषयी आपण व्यवस्थित चर्चा करणार आहोत, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई दोन्ही पदांचं. तर जागा एकूण किती आहे? आपल्याला 100% ज्या भरायच्या जागा आहेत त्या माहिती मिळाल्यानुसार आपल्याला जाहिरातीमध्ये किती जागा दिल्यात, कनिष्ठ लिपिकच्या 2795 प्लस त्यामध्ये शिपाई या पदाचा जर विचार केला तर 1266. टोटल जर आपण विचार केला तर टोटल जागा मग किती होतात, तर 4061 जागा. ठीक आहे, एवढ्या जागा भरल्या जाणार आहे. आता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या दोन्ही पदांचं जर म्हटलं तर मिळून आपल्याला एकूण अर्ज किती आलेत तो आकडा आपल्याला मिळाला होता. आसपास जर म्हटलं तर प्रत्येक जिल्ह्यानुसार मी तुम्हाला यादी दाखवली होती, 2,71,000च्या आसपास इथं अर्ज आलेले आहेत एवढ्या जागांसाठी. ठीक आहे, हे तुम्हाला मी तेव्हा सांगितलं होतं जेव्हा आपल्याकडे यादी आलेली होती. हे दोन्ही पदांचे मिळून तुम्हाला सांगत आहे. आता यामध्ये अजून एक महत्वाचं काय असणार आहे तुमच्यासाठी माहिती आहे का, यामध्ये पेपरला आता एवढे पण उमेदवार इथं गेले नसतील. एक अंदाजानुसार तुम्हाला सांगतो इथं 2.5 लाख, ठीक आहे, 2,50,000 एवढे उमेदवार पेपरसाठी उपस्थित राहिले असतील किंवा यांनी एवढे पेपर दिले असतील अशा प्रकारचं आपण इथं समजू शकता. एकूण जागा किती होत्या तर 4061 जागा, तर त्या जागांसाठी 2.5 लाख विद्यार्थ्यांनी पेपर दिले आपण अशा प्रकारचा एक अंदाज मांडला. आणि त्यानुसार जर विचार केला तर एका जागासाठी, ठीक आहे, म्हणजेच 2 लाख 2.5 म्हणजे 2.5 म्हणजे 2.5 लाखाचा डायरेक्टली आपण विचार करत आहोत. याला भागाकार देऊया आपण 4061 एवढ्यांनी. ठीक आहे, आणि अशा प्रकारचा भागाकार केला तर नॉर्मल सांगण्याचा उद्देश काय की 61 एवढं कॉम्पिटिशन असणार आहे. एका पदासाठी 61 उमेदवारांनी पेपर दिलाय, एवढं कॉम्पिटिशन असणार आहे. आता त्यातील किती उमेदवार इथं पात्र होणार आहे, एका पदासाठी 7 उमेदवार, एका पदासाठी 7 उमेदवार पात्र होणार आहे. परंतु इथे एका जागासाठी 61 उमेदवार एवढ्यांनी पेपर दिलाय. तर यातील जर म्हटलं तर जवळपास जर म्हटलं तर इथं आपल्याला लगेच स्पष्टपणे समजून येते येथील जवळपास 52 ते 53 विद्यार्थी इथं डिस्क्वालिफाय होणार आहे आणि फक्त 7 जे उमेदवार आहे ते पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरणार आहे. ठीक आहे, एवढं तुम्हाला इथपर्यंत समजून आलं, एवढं स्पष्टीकरण तुम्हाला इथं दिलेलं आहे.
आता त्यानुसार जर विचार केला तर टोटल उमेदवार इथं 2 पॉईंट किंवा 2.5 लाखांचा उमेदवारांचा इथं विचार केला तर यातील किती उमेदवार इथं पात्र होणार आहे माहिती आहे का तुम्हाला? जर आपण इथं कॅल्क्युलेशन केलं डायरेक्टली तर आपण एवढ्या जागांना 7 ने गुणाकार केला, ठीक आहे, 7 ने गुणाकार केला तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल मग जवळपास जर म्हटलं तर 28,000, ठीक आहे, जवळपास 28,427 उमेदवार, एवढे उमेदवार इथं पुढील भरती प्रक्रियेसाठी पात्र ठरणार आहे. म्हणजे हे एका सात एवढे उमेदवार आहे, ठीक आहे, 28,427 हे दोन्ही पदांचे मिळून तुम्हाला सांगत आहे. कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या दोन्ही पदांचं इथं या उमेदवारांचं सांगत आहे. तर भरपूर मोठ्या संख्येमध्ये आपल्याला पुढील भरती प्रक्रियेसाठी उमेदवार पात्र होणार आहे. जवळपास 28,427 उमेदवार एवढे पात्र होणार आहे. आणि त्यानुसार जर विचार केला तर एवढे जास्तीत जास्त उमेदवार पात्र होणार आहे, तर एका सात मध्ये आरामशीर तुमचं जे पण cut off आहे खूपच कमी लागण्याची शक्यता असणार आहे. आणि त्यानंतर एकाच तीन मध्ये थोडं जास्त cut off लागेल आणि त्यानंतर लास्टला डायरेक्टली निवड यादी, अशा प्रकारचं तुम्हाला इथे सांगण्यात येईल. आणि त्यामध्ये अजून महत्वाचं काय असणार आहे, या निवड यादीसाठी एवढ्या जागा 100% फिक्स आहेत, ठीक आहे, या तिन्ही पदांच्या. आणि प्रत्यक्ष यादीमध्ये सुद्धा काही जागा आहेत ज्या की इथं जागा शिल्लक झाल्या तर त्या सुद्धा याच भरतीमध्ये भरल्या जाणार आहे, हे देखील गोष्ट महत्वाची असणार आहे. तर या जागा देखील भरल्या जाणार आहे. त्यानुसार जर म्हटलं तर अजून आपल्याला cut off कमी लागण्याची शक्यता असणार आहे. मी हायेस्ट cut off कितीपर्यंत लागेल, सेफ cut off जो स्कोअर आहे तुमच्यासाठी किती असणार आहे त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिलेली आहे दोन्ही पदांविषयी. आणि बाकी इतर जेवढं पण कॅल्क्युलेशन आहे ते देखील तुम्हाला सांगितलं. आता तुमचे प्रश्न एकच येतात की आन्सर की केव्हापर्यंत येईल. येत्या 2 ते 4 दिवसामध्ये तुमची आन्सर की आरामशीर येऊन जाण्याची दाट शक्यता असणार आहे माझ्या अंदाजानुसार. आन्सर की आल्यानंतर फायनल आन्सर की येईल 7-8 दिवसानंतर आणि त्यानंतर फायनल cut off list जी पण असेल, ज्यांचं पण एका सात यासाठी सिलेक्शन झालेलं असेल ती list येईल 10-15 दिवसामध्ये, ठीक आहे. आणि पुढील भरती प्रक्रिया लवकरात लवकर उरकून घेतली जाईल, ठीक आहे. अशा प्रकारची पुढील सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. बाकी सर्व कॅल्क्युलेशन तुम्हाला करून दाखवलं, यामध्ये जागा किती आहे, निवड किती विद्यार्थ्यांची होणार आहे, कॉम्पिटिशन किती असणार आहे आणि बाकी जी पण इतर माहिती महत्वाची होती ती सर्व सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर आता कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, जेणेकरून त्यावरती सुद्धा आपण चर्चा करणारच आहोत, ठीक आहे. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.